दिवाळी म्हणजे उत्साहाचा, आनंदाचा, नात्यांच्या गोडव्यांचा सण. पण याच दिवाळीच्या दिवसांमध्ये महाराष्ट्राचं अकोला शहर एका अशा घटनेनं हादरून गेलं, जिथं रक्ताचे सगे नसलेल्या मित्रांनीच रक्ताचं नातं तोडलं. एक तरुण जो आपल्या आईला पंधरा मिनिटात येतो असं सांगून घरातून बाहेर पडला, तो पुन्हा कधीच परतला नाही. आजची कहाणी आहे अक्षय नागलकर हत्याकांडाची. नेमकी काय आहे या संपूर्ण हत्याकांडाची इनसाइड स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. घरात दिवाळीची तयारी सुरू होती, पण त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता अक्षयने त्याची आई शीला नागलकर यांना एक साधं वाक्य बोललं, "आई, तू जेवण बनव, मी पंधरा मिनिटात परत येतो." आईच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू आलं. तिने प्रेमाने जेवण बनवायला घेतलं, पण ते पंधरा मिनिटांचं अंतर, मित्रांनो, ते अंतर तीन दिवसांवर पोहोचलं. पहिला दिवस गेला, अक्षय परत आला नाही. दुसरा दिवस गेला, त्याचा फोन बंद. तिसऱ्या दिवशी कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. डाबकी रोड पोलीस स्टेशनमध्ये अक्षय बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली. आईच्या डोळ्यासमोर फक्त एकच प्रश्न होता, माझा पोरगा गेला तरी कुठं गेला? पोलिसांचा तपास सुरू झाला आणि तपासाच्या चौथ्या दिवशी जे काही समोर आलं त्याने संपूर्ण अकोल्याला भीतीनं गारठून टाकलं. हा अक्षयच्या बेपत्ता होण्याचा विषय नव्हता, हा होता अत्यंत थंड डोक्याने केलेला खुनी गेम. पोलिसांनी कॉल रेकॉर्ड तपासले, अक्षयच्या शेवटच्या भेटींचा मागोवा देखील घेतला आणि त्यामधून सत्य बाहेर आलं. अक्षयला कुणी परक्यांनी मारलं नव्हतं, तर त्याला संपवणारे दुसरे तिसरे कोणी नसून त्याचेच जुने आणि विश्वासू आठ मित्र होते. त्या आठ जणांनी अक्षयला संपवायचा कट रचला आणि त्यासाठी त्यांनी निवडला दिवाळीचा दिवस. बावीस तारखेला संध्याकाळी अक्षयला त्याच्या मित्रांनी अकोल्यातील एम एच तीसमध्ये जेवायला बोलावलं. एका बाजूला घरात आई त्याच्यासाठी जेवण वाढून त्याची वाट पाहत होती आणि दुसऱ्या बाजूला हॉटेलमध्ये त्याच्यासोबत विश्वासघात होत होता. जुन्या वादातून या मित्रांनी अक्षयवर चाकूने सपासप वार केले आणि त्याला गंभीर जखमी केलं. क्रूरतेची हद्द पार झाली आणि अक्षय जमिनीवर कोसळला. त्याला मृत समजून आरोपींनी त्याचा मृतदेह एका वाहनात टाकला.
आणि दूर मोरगाव भाकरे गावातील एका शेत शिवारात नेला. ब्रह्मा भाकरे याच्या शेतातील एका टिनाच्या शेडमध्ये त्यांनी तो मृतदेह टाकला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांनी तिथेच तो मृतदेह जाळून टाकला. विचार करा मित्रांनो, ज्या मित्रासोबत तो जेवला त्याच मित्रांनी त्याला जिवंतपणे किंवा मरणासन्न अवस्थेत जाळून टाकलं. अखेरीस अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं हे प्रकरण उघडकीस आणलं. अवघ्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत पोलिसांनी मुख्य आरोपींसह चार जणांना बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणातील इतर चार आरोपी अजून देखील फरार आहेत. त्यांचा कसून शोध सध्या पोलीस घेत आहेत. अक्षयच्या घरात आज देखील आईने वाढलेलं ते जेवणाचं ताट तसंच आहे. पंधरा मिनिटात येण्याची त्याची ती शेवटची प्रॉमिस आज एका भयानक हत्येची कहाणी बनली आहे. तर मित्रांनो, पैशाचा, जमिनीचा किंवा किरकोळ वादातून मित्रच मित्राचा जीव कसा घेतात याचंच हे भयानक उदाहरण आहे. तुम्हाला काय वाटतं, मैत्री या शब्दाचा अर्थ आजकाल बदलला आहे का? या घटनेवर तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.